आणि खूप छान देते मी इंजेक्शन, कळलं ना? पेशंटला कळत सुद्धा नाही की मी माझा हात.
हम्म. मी बघितलं ते लॉकडाऊन मधला एक व्हिडिओ मी ते कोपऱ्यात टाकतो.
काय तुला माहिती आहे का, हे वडाचं झाड आहे.
नेम <laughs> काय टॅलेंटेड, बरं झालं सांगितलं, मला माहितीच नव्हतं. मस्त आज आम्ही अं, पाषाण लेकला आलोय बऱ्याच दिवसानंतर. आणि ऍक्च्युली आम्ही ते व्हिडिओ काढायला आलतो, पण झाले तसे दोन तीन काढले आम्ही. आणि नेहमीप्रमाणे आम्ही भेटल्यावरती व्हिडिओज काढतोच, सो त्यामुळे आम्ही तसे व्हिडिओज काढलेत. आणि अरे पाठीमागचे लोक दिसू नका, तरी ब्लर केले मी त्या लोकांना, काय प्रॉब्लेम नाही.
नाही, ते स्वतः साईडला चालले.
हां, तर ते स्वतः साईडला गेले. तर आम्ही आज मस्त रील बनवलेत नेहमीसारखे, कारण की आम्ही रील बनवण्यासाठीच भेटतो. आज मस्त असे रील्स वगैरे काढले, तुम्हाला मस्त इंस्टाग्राम अकाउंटवरती पाहायलाच मिळतील. आणि हे आहे पाषाणचं लेक. बऱ्याच दिवसापासून इथून जात असतो, पण मला आतमध्ये येऊन पाहायचं होतं. सो कडक आहे. मगाशी आलं, हा थांब, एक जोक सांगायचं राहिलं. इकडे वडाची दोन जागा आहेत, झाडं आहेत, आणि त्या झाडाला वरून पारंब्या खाली आल्या होत्या, जे की सगळ्यांना माहिती आहे की त्या पारंब्या खाली येतात, परत झाड तयार वगैरे होतं. ते म्हणते अरे बघ ते झाड किती मोठं झाले, त्याच्या मुळ्या बाहेर आले.
मला नव्हतं माहिती.
म्हटलं वा, <laughs> एवढं एवढं टॅलेंट, म्हणून ते आता मला वडाचं झाड दाखवते. अरे
नाही, मला खरंच नव्हतं माहिती. मला वाटलं फक्त ते पारंब्या खाली येतात.
मुलांचं ठीक आहे, नाही मुलांचं ठीक आहे, पण शक्यतो मुलींना तर वडाचं झाड माहितीच पाहिजे, एवढं important आहे त्यांच्या लाईफमध्ये.
I know, मला माहित आहे, मला माहित आहे, बट त्याचे जे पारंब्या खाली येतात ना, त्या पुन्हा जमिनीत जातात, हे नव्हतं माहिती मला.
गुड. नाही पण खरं क्लास लोकेशन, इथं फोटो पण मस्त आहे. ही अशी डायरेक्ट ऑफिसवरून आली, शक्यतो ती डॉक्टर आहे, सगळ्यांनाच माहिती आहे, त्याच्यामुळे डॉक्टर लोक असेच फिरतात.
ए नाही,
<laughs> इंजेक्शन इंजेक्शन मारतेस की नाही तू?
हो, इंजेक्शन मारते, बट मी नर्स.
सेमच आहे मग काय काय, पण ते इंजेक्शन वगैरे काय ते सेमच आहे, त्याच्यात फरक काय नाही.
आज मी तशी आज माझी सुट्टी होती.
आज किती लोकांना तू आजपर्यंत इंजेक्शन मारलेस रे
खूप काउंट नाही करू शकत.
साधारणपणे?
आणि खूप छान देते मी इंजेक्शन, कळलं ना? पेशंटला कळत सुद्धा नाही की मी माझा हात.
मी बघितलं ते लॉकडाऊन मधला एक व्हिडिओ मी ते कोपऱ्यात टाकतो, तो एक व्हिडिओ पेशंटचा, ती काय काय ते खूप छान इंजेक्शन देते ना, त्याचा एक व्हिडिओ माझ्याकडे मी कोपऱ्यात टाकतो. पेशंट असे काय म्हणतात ते आजार सोडून ते डॉक्टर कोण इंजेक्शन देतं त्याच्याकडेच लक्ष आहे.
कोविड टायमिंगचा.
मी साईडला तो व्हिडिओ टाकतो बघ, let see. इकडे मस्त तो लेक आहे, जो पाषाणचा लेक आहे. बऱ्याच दिवसापासून मला यायचं होतं इकडे, पण कधी जमत नव्हतं, सो आम्ही त्यामुळे आज आलो इकडे. हा मस्त खाली लेक आहे आणि शेजारी असं गार्डन, आणि आम्ही मस्त असं इकडे शूट करतोय. सो झाले आमचं शूट, आता आम्ही चाललो घरी.
सवय लागली मला.
भारी.
तू ब्लॉग करतेस, मला सांगायचं ना.
हो, ते मी लंच नाही आहे, मी तेव्हा ब्लॉक केलं नाही.
आता याच्यामध्ये व्हॉइस येणार.
नाही येणार, बंद होतं.
ओके. आणि आता ऑन आहे.
आता नाही, कारण की आता करतोय.
यार, माझे पाय दुखायला लागले.
ते गेटवरती इथं कोण सिक्युरिटी नाही ना, म्हणून हे दोन सिक्युरिटी बसवले आमच्या गाड्यांचं लक्ष ठेवायला. मस्त डाएट चालू आहे आणि इथे काय खायला आले, एक मिनिट. हे मस्त डाएट चालू आहे, म्हणजे डाएट आहे आणि डाएट कशाचं आहे? वा, गुड. मी आपलं डाएट फॉलो करतो.
And what about you?
<laughs> मी आपलं डाएट फॉलो करतो.
हे हो, हे डाएट आहे माझं.